नमस्कार शेतकरी बांधवांनो, बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पिंक तैवान जातीचा हा आपला प्लॉट आहे. मित्रांनो, हा आपला पाच हजार झाडांचा पेरूचा प्लॉट आहे. त्यामध्ये आपण अशा अशा प्रकारची आता छाटणी चालू केली आहे, ते पण तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो कशा पद्धतीने आम्ही छाटणी केलेली आहे. पेरूमध्ये मागच्या वर्षी अडचण आली, सप्टेंबरमध्ये आपण फॉर्म लावला होता. सप्टेंबर ते डिसेंबरपर्यंत पूर्णपणे मार्केट पडलं होतं. शंभर टन पेरू गेला आपला फक्त पंधरा ते वीस रुपयाच्या दरम्यान. त्यामुळे आपल्याला बरंचसं उत्पन्न काही मिळालं नाही. त्यामुळे ह्या वर्षी सप्टेंबरमध्ये छाटणी घ्यायचा निर्णय घेतला, जेणेकरून जानेवारी ते फेब्रुवारीच्या एंडिंगच्या आसपास पेरू चालू व्हावा. त्यावेळेस पेरूचं मार्केट तीस ते चाळीसच्या दरम्यान असते, म्हणून हा छाटणी करण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, सध्या ही अशा प्रकारची आपण छाटणी घ्यायला चालू केली. मित्रांनो, अशी छाटणी केली, तसेच हार्ड छाटणी केलेली आहे ह्या पेरूची आपण, जेणेकरून चांगल्या प्रकारे फुटवा निघावा व चांगल्या प्रकारची काडी तयार व्हावी आणि शूट चांगलं बनावं. मित्रांनो, अशा प्रकारे छाटणी चालू आहे आपल्या पेरूची. पेरू भरपूर सेटिंग झाला होता, छाटावा असं वाटत नव्हतं, पण मागच्या वर्षीच्या अनुभवामुळे हा पेरू छाटायचा निर्णय घेतला. सेटिंग पण भरपूर झालेलं होतं, पण अचानक रेट पडलं तर नुकसान भरपूर होतंय, त्यामुळे छाटणीचा हा निर्णय घेतला. पेरूबद्दल तुमचे काय मत आहे मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आपले नवनवीन व्हिडिओ व पेरूची माहिती आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळेल मित्रांनो.